तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण सश्यांसाठी हिरवा चारा नेण्यासाठी आलेलो आहे. बघू शकता तुम्ही सर्वत्र वावर असं जागजागी बघू शकता हिरवा असा चारा आहे. हराळी, दुर्वा, सुंदर असं दृश्य. पहिलं आपण इथून न्यायचो, या वरच्या वावरात इथून समोर दिसतंय त्या बाबळीपाशी, तिथून न्यायचो आपण. आता आपण त्याच्या खालच्या वावरात आलेलो आहे. पावसाळ्यात सर्वत्र हिरवा चारा आहे. चला तर मग आता आपण कापून घेऊया तो चारा. तर मित्रांनो, चारा आपला कापून झालेला आहे, दाखवतो तुम्हाला. बघू शकता तुम्ही, आपल्याला जेवढं लागतंय तेवढंच आपण घेऊन जाणार आहे. भरपूर आहे इथं, एवढ्या जागेतलं आपण कापून काढलेलं आहे. आता राहिलेलं आता आपण पात्री थोडीशी थोडीशी पात्री घेऊन जाऊ आणि थोडंसं ते भोयावळ्याचं एक झाड आहे, त्याची एक भाजी बी करतात आणि आयुर्वेदिक ह्याच्यात ते उपयोगी पडतं, ते सशांना बी आवडतं. बघू शकता तुम्ही सर्वत्र वावर असं जागजागी हिरवळ. दोन सशांना आपले भरपूर दिवस पुरेल. पेरणी होसपर्यंत, आता ज्वारी पेरणी होसपर्यंत काय हे वावरात आता कोण काय करणार नाही, त्यामुळे हे आपल्याला भरपूर आहे. आता इथं असं जागजागी बघू शकता तुम्ही, गवताचे असे पुंचके आलेले आहेत उगून, ते आपण नंतर रोज थोडे थोडे येऊन नेऊ. चला तर मग राहिलेला आपण आता पाला काढून घेऊया. सुबाबळीचा थोडासा पाला नेऊया. इथं सुबाबळीचा थोडासा पाला आहे, समोर बघू शकता तुम्ही. इथं समोर दाखवतो तुम्हाला. इथला आपण थोडासा पाला नेऊ. चला तर मग पाला काढून घेऊया. तर आता आपण थोडीशी पात्रीची भाजी नेऊया. बघू शकता तुम्ही, छान अशी पात्रीची भाजी आपण बी खाऊ शकतो. ती थोडीशीच घेऊन जाऊया आपण, कारण की घरी भरपूर होती, त्यांनी दोन दिवस तेच खाल्लेली आहे. आता थोडासा सुबाबळीचा पाला नेऊ आपण. थोडीशी अजून पात्री गावलेली आहे, बघू शकता आपल्याला. छान असे सुंदर पाण्याचे बघा, पाणी साचले त्याच्यावर. काढून घेऊया आपण हे छान अशी पात्रीची भाजी.
थोडासा सोबाबळीचा पाला बी घेऊन जाऊया आपण. त्यांनी खाल्लेला होता, पण आता थोडासा न्यायला लागतो. हे असं त्यांना आवडतं सोबाबळीचा पाला. नवीन जरा काहीतरी अपडेट. शेंगा, आज शेंगा नेऊ आपण, बघू शकता तुम्ही शेंगा खात्यात का बघू, कारण की ते साल खात्यात म्हणल्यावर शेंगा बी खाऊ शकतात. थोडाच घेतलेला आहे आपण, अजून थोडा घेऊया. हे धामणाचं झाड आहे, बघू शकता तुम्ही, धामण पिकल्यावर असे छान गोड लागतात. गावाला असल्यामुळे सगळीकडे मस्त मस्त दाखवाय गावतोय तुम्हाला. तर आपण हा थोडासाच पाला घेतलेला आहे, ठेवूया आता आपण यात. खूप अडचण आहे इथं, ट्रॅक्टरची वाट आहे, बघू शकता तुम्ही. निसर्गात छान अशी फुलं बघू शकता तुम्ही, कशी फुलं आहेत. अपराजिता हे सर्वांना आवडीचं मग ओळखीचं माहित आहे काही, बघू शकता. अपराजिता हे टनटन बोलते त्याला. कशी फुलं आली आहेत निसर्गात. तिकडं नारंगी कलरचे, इथं बघू शकता गुलाबी, इथं थोडंसं पिवळट ऑरेंज कलरचं छान असा वेल गेल्यावरती टनटन बोलते त्याला. इथं बघू शकता लाल फुलं.
तर पुन्हा आपण त्याच वावरात आलेलो आहे जिथं आपण कायम येत होतो आणि त्याच्या खालती आता आपण हराळी काढलेली आहे. आता ते आपल्याला भुयावळा भुयावळ्याची झाडं न्यायच्यात, कारण की त्याचा आपण थोडासा पाला दिला तर ते खाल्ला सशांनी. ह्या खाली आपण वावरत होतो, खालच्या बघू शकतो तुम्ही, खाली होतो आपण. आणि ह्योच तो भुयावळा बघू शकतो. हे हे जे पान आहेत ना हे खात्यात ते. ह्यो जो भुयावळा काढून घेऊ आपण. आवळा कशाला म्हणतात बघू शकता तुम्ही. असं मुळ्यांनाच बघा त्यांना आवळ्या टाईप येत, असं गाठी गाठी येतात असं. तर हाच तो भुयावळा म्हणतात त्याला. बघू शकता, दिसतात का नाही तुम्हाला? थोडं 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 गाठी आल्यात त्याला आणि इथं बी येतात त्याला आवळ्या टाईप असं छोटं छोटं. आता हे कशासाठी आयुर्वेदिक आहे, ह्याचं बी आपण बघितलेलं आहे युट्यूबला. तर चला तर मग आता आपण ते काढून घेऊया थोडंसं. आणि इकडं आमच्या इकडे भरपूर असं गोगल गाई बघू शकता तुम्ही. हे अशा गोगल गाई हे आता छोटे आहे पण लय मोठे मोठे असतात तिथे. आणि हे कोरडूची भाजी बघू शकता तुम्ही, मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली असेल. थोडं थोडं आपण जरा नीट घेऊन जाऊया त्यांना. हे बी बघू शकता काविळीसाठी ह्याच्यामुळे अत्यंत उपयोग उपयोगी असतात.
डोंगर अजून बी काही स्पष्ट दिसत नाही. किल्ल्यावर बी बघू शकता धुकालेले. तर चला तर आता आपण थोडस घेऊया काढून पाला. तर भरपूर आहे, बघू शकता तुम्ही. आता हे घेऊन जायचंय आपल्याला. आणि आपली पिशवी भरून झालेली आहे. आता आपण घरी जातो आणि सशांना खायला टाकूया. भरपूर खायला इथे. चला तर मग. फायनली आता आपलं सगळं खायला घेऊन झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, पिशवी भरली आपली. बघूया. चला आता आपण घरी जाऊया. रेडी.